भरधाव दुचाकी व ट्रॅक्टरची धडक होऊन अपघातात एकाचा मृत्यू तर तिघे गंभीर जखमी झाल्याची घटना गुरुवार तारीख 20 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास महालगाव शिवारात साखर कारखान्याजवळ घडली. मनीष अनिरुद्ध जयस्वाल वय 25 वर्षे, राहणार अयोध्यानगर असे घटनेतील मयताचे नाव आहे. तर सोनू परशन जयस्वाल वय 25 वर्षे, मनसूर बिस्मिल्ला अली वय 25 वर्षे, अमजद अब्दुल्ला अन्सारी वय 21 वर्षे, सर्व राहणार अयोध्यानगर हे तिघे या अपघातात जखमी झाले आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मनीष, सोनू, अमजद व मनसूर हे चौघे दुचाकीने महालगावकडून Vaijapurकडे येत असताना रात्रीच्या सुमारास भरधाव येणाऱ्या ट्रॅक्टरसोबत त्यांच्या दुचाकीची धडक झाली. धडकेनंतर दुचाकी ही ट्रॅक्टरच्या खाली गेली, ज्यामध्ये चौघेही गंभीर जखमी झाले. त्यांना उपस्थित नागरिकांनी तातडीने मदत कार्य करत Vaijapur येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र मनीषाला रात्री 10:30 वाजेच्या सुमारास वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत घोषित केले. तर अन्य तिघांवर प्राथमिक उपचार करून त्यांना अधिक उपचारासाठी शहरातील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. प्रकरणात वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार Vaijapur पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे.